नुकत्याच निवडणुका पार पाडल्या, त्याच्यानंतर नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. यापूर्वी अडीच वर्ष आपण घटनाबाह्य सरकार पाहिलं आणि त्याच्यानंतर या निवडणुकांचा जो काही निकाल लागला हा सगळ्यांनाच अनाकलनीय आणि अनपेक्षित होता किंवा आहे. त्याच्यामुळे जनतेत या सरकारला ईव्हीएम सरकार म्हणतात. तर अशा या जनतेच्या शब्दात ईव्हीएम सरकारचं हे पहिलं अधिवेशन आहे. साहजिकच आहे, या सरकारला आमच्या शुभेच्छा आहेत. या सरकारकडनं जनतेच्या बऱ्याच अपेक्षा आता नाईलाजाने जनता करते, कारण आपण पाहिलं की काही गावांमध्ये जो काही निवडणुकींचा निकाल लागला त्याच्या विरुद्ध आंदोलनं सुरू झालेली आहेत. एकूणच काय की विजयाचा आनंद कुठे दिसला नाही. काल परवाकडे मंत्रिमंडळाचा विस्तार जरूर झाला, पण मंत्रिमंडळाच्या विस्तारापेक्षा मंत्रिमंडळाच्या वजाबाकीची चर्चा अधिक रंगलेली आहे. मंत्रिपद ज्यांना मिळालं त्यांच्या फटाक्यांपेक्षा नाराजांचे बार हे जास्त मोठ्याने वाजत आहेत. एक प्रथा असते की नवीन मंत्री झाल्यानंतर त्या मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री आपल्या सहकाऱ्यांचा परिचय सभागृहाला करून देत असतात. मला असं वाटतं की ही पहिली वेळ असेल की ज्यांच्यावरती ढीगभर पुरावे असल्याचे आरोप, पुरावे घेऊन आरोप केले, अनेकांवरती बरेचसे गंभीर आरोप केले गेले, त्यांना त्यांच्यावरती ईडी इन्कम टॅक्सच्या धाडी पडल्या, त्यांचा सगळ्यांचा माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांचे सन्माननीय सहकारी म्हणून राज्याचे मंत्री या नात्याने ओळख करून देण्यात द्यावी लागली, परिचय करून द्यायला लागला. हे कोणतं सरकार आहे, कसं सरकार आहे? आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी एक काळ असा होता की आपद धर्म काय शाश्वत धर्म शापत नाही, शापत नाही,
शाश्वत धर्म.
शाश्वत धर्म असं काही झालं तरी आम्ही हे करणार नाही, ते करणार नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून त्यांना बसावं लागतं. हा कोणता धर्म आहे हे तेच जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. थोडक्यामध्ये राज्याचा राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर जे प्रश्न घेऊन आम्ही सगळेच जण लढलो, ठीक आहे, आम्हाला सरकार स्थापन करता आलं नाही, त्यांनी सरकार स्थापन केलं. आता माझी मागणी अशी आहे की प्रत्येकाने आपापल्या जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार आलं असतं तर आम्ही केलं असतं. या सरकारने एक योजना जाहीर केली होती, लाडकी बहीण.
आता लाडक्या बहिणीपेक्षा लाडके आमदार ज्यांना मंत्रिपद मिळालेत आणि नावडते आमदार अशीच चर्चा जास्त सुरू झालेली आहे. त्या लाडक्या बहीण योजनेचे पहिल्या पाच महिन्याचे मला असं वाटतं पैसे हे माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झाले, जवळपास साडेसात हजार रुपये हे जमा झाले. दरम्यान निवडणूक आयोगाच्या माध्यमातून असं मला वाटतंय की पुढचे पैसे वाटायला लागू नये म्हणून या सरकारने स्थगिती आणली. आता निवडणूक झाली झालेली आहे, आचारसंहिता संपलेली आहे. जसं निवडणुकीच्या आधी महिलांची मतं मिळवण्यासाठी ही योजना आणली गेली आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले गेले, ती योजना तात्काळ सुरू केली गेली पाहिजे. आणि पंधराशे नव्हे तर हेच हेच महायुती म्हणाली होती की एकवीसशे, ते एकवीसशे रुपयांनी जो काही बॅकलॉग राहिला असेल एक दोन महिन्याचा आणि पुढचा तीन चार महिन्याचा असा धरून हे पैसे तात्काळ त्याच्यामध्ये परत आवडती नावडती बहीण न करता हे खात्यात जमा झाले पाहिजेत. कारण मधल्या काळात मी बातम्या वाचल्या की आता निकष लावणार, म्हणजे एका घरात एकाच महिलेला मिळणार, मग अमुकच बघणार तमुकच बघणार, हे सगळे मी म्हणेन जे काही डाव होते ते डाव आता उघडे झालेले आहेत. तुम्ही आता बहिणीमध्ये आवडती नावडती बहीण अशी करू शकत नाही, करता कामा नये. जसं तुम्ही गेल्या वेळेला कोणतेही निकष लावले असतील किंवा नसतील, ज्या महिलांना लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत पैसे दिले हे पैसे आता हे निकष बाजूला ठेवून एकवीसशेच्या तुम्ही जे म्हणताय वाढतं तुमचं प्रेम आहे त्याप्रमाणे हे पैसे तात्काळ माझ्या आणि आपल्या बहिणीच्या खात्यात जमा झाले पाहिजेत. बाकी राज्यपालांचं अभिभाषण मी काय त्यावेळेला उपस्थित नव्हतो, पण त्याची प्रत आज मी वाचली, त्याच्याबद्दल आमचे सगळेच आमदार सभागृहात बोलतील. पण एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते की राज्यपाल महोदयांनी माझं सरकार म्हणून जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये पर्यावरणाबद्दल एक पुसटचा उल्लेख आहे की त्यांनी विका काय ती समिती नेमलेली आहे. आता त्या समितीत खरंच कोण असणार आहेत, पर्यावरण तज्ज्ञ असणार आहेत का, हे पर्यावरण तज्ज्ञ नेमका कसला अभ्यास करणार आहेत आणि ह्या पर्यावरण तज्ज्ञांनी केलेल्या सूचना हे राज्यपालांचं सरकार ऐकणार आहे का? कारण आज मी आपल्याशी बोलताना एक बातमी आलेली आहे मुंबईच्या संबंधात की जसं आरे कार शेडसाठी झाडांची कत्तल केली गेली ह्याच्यामध्ये कुठे पर्यावरण यांना दिसलं नाही, तसंच आता दुसरी कारशेड होते त्याच्यासाठी चौदाशे झाडांची कत्तल केली जाणार, डोंगरीची कारशेड. तर त्या कत्तलीमागे किंवा कत्तल ही कत्तल ही पर्यावरणाची तज्ज्ञांची समिती होऊ देणार आहे का, हे असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल, महिलांच्या सुरक्षेबद्दल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणात कुठे मला काही तसं दिसलं नाही. तर या महिलांच्या सुरक्षेबाबत राज्यपालांचं सरकार काय करणार आहे हे कुठेही मला तरी त्याच्यात काही आढळलं नाही. आणि आता मी सभागृहात होतो, सभागृहातून निघताना आपले माननीय सदस्य कोण त्यांनी कालचाच एक कालची एक घटना सांगितली की एका फोटोग्राफरच्या स्टुडिओत एक मास्क लावून कोणतरी गेला, रिव्हॉल्वर लावून त्याला लुटलं आणि त्याची दखल आज सकाळपर्यंत तरी पोलीस स्टेशनने घेतली नव्हती. मधल्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत, त्याच्याबद्दल हे सरकार काय करणार आहे? आणि मुळामध्ये अधिवेशन सुरू झाले पण हे बिनखात्याचे मंत्री अद्याप खाते वाटप झालेले नाहीयेत. ही नेमकी जबाबदारी कोणावर आहे, काय आहे, का नुसतं एक गंमत म्हणून हे अधिवेशन घेतलं जाते? असं जर का असेल तरी लोकशाहीची थट्टा आहे. मला असं वाटतं की लवकरात लवकर खातेवाटप व्हायला पाहिजे होता, कारण एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर एकतर मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी किंवा मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी वेळ लागला, मंत्रिमंडळ विस्तारासाठी वेळ लागला, विस्तार झाला तरी देखील अजूनही खातेवाटप झालेलं नाही. कोणताही मंत्री कोणत्याही प्रश्नाला उत्तर देतोय, काय चाललंय काय कळत नाही. मग हे अधिवेशन घेतलं कशाला, हाच एक मोठा प्रश्न आहे. तर असे अनेक प्रश्न मनात घेऊन आपण सगळे या अधिवेशनाला सामोरे जातो आहोत. मला जे काय वाटलं ते मी बोललो, आणखीन काय तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा, मी त्याचं त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करतो.
हो साहेब, तुम्ही हे सगळे प्रश्न सभागृहात कधी विचारणार?
उद्धवजी, बीड आणि परभणीमध्ये अद्याप अशांतता आहे.
तुम्ही हे सगळे प्रश्न सभागृहात कधी विचारणार? एक सदस्य म्हणून
सभागृहात मी आता जनतेच्या सभागृहात हे प्रश्न मांडलेले आहेत आणि आणि जनतेच्या सभागृहात मी प्रश्न मांडलेले आहेत.
तुम्ही ते सभागृहात मानत नाही का?
मी सांगितलं की माझ्या पक्षाचे सगळे माझे सहकारी हे तिथे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्न हा अगदी पक्षाचा प्रमुख तिकडे मांडतोच असं नाहीये. त्याच्यामुळे त्याच्यामुळे जसं आता मोदीजी खासदार पण आहेत ना, किती वेळा असतात सभागृहात, किती वेळा, हो मग तसंच आहे ना, पंतप्रधान आहेत पण खासदार नाही आहेत का? मग त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नाचं उत्तर ते त्यांना देणं बंधनकारक आहे की नाही? तर असे बरेच विषय आहेत.
हे तुम्ही आमदार
उद्धवजी, उद्धवजी,
फडणवीस सरकारसमोर आपले वीस आहेत.
सर, छगन भुजबळ सर, छगन भुजबळ नाराज आहेत त्यांना.
फडणवीस सरकारसमोर आपले वीस आमदार आहेत. अ, कशा प्रकारे विरोध विरोधी पक्ष अजून ठरवलं नाही, विरोधी पक्ष नेता कोण असणार आहे हे अजून ठरवलं नाही.
फडणवीसांसमोर वीस काफी आहे. मुख्यमंत्री पदाला वेळ लागला असेल तर विरोधी पक्षनेता ठरवला, अधिक थोडा वेळ घेतला तर काय प्रॉब्लेम आहे?
सर, छगन भुजबळ यांना मंत्रीपद दिलेलं नाही.
उद्धवजी, उद्धवजी, तुम्ही तुम्ही वारंवार फडणवीस
छगन भुजबळ
नाही, भुजबळांचं काय
सरकारचा
छगन भुजबळ अ, नाराज आहेत आणि पुन्हा एकदा राजकीय भूमिका वेगळी घेण्याचा तुम्ही तुमच्याकडे आले तर स्वागत कराल का तुम्ही?
उद्याला परत गेले.
आणि भुजबळांबद्दल जे काही घडलं त्या
नाही, असं बघा, असं त्यांनी त्यांनी काय बोलल्यानंतर मी उत्तर देईन, आपण कशाला त्याच्यावरती बोलायचं.
पण जे काही घडलं भुजबळांच्या बाबतीत त्या
भुजबळांच्या बद्दल मला फार वाईट वाटलं आणि असं अनेक जणांच्या बद्दल मला वाईट वाटतंय आतून की एका अपेक्षेने तिकडे गेले होते तरी काही जणांना बरं घट्ट झालेलं जॅकेट का आता तरी घालायला मिळालं, अशी काही जणांची जॅकेट अजूनही वाट बघत असतील. त्या सगळ्यांबद्दल मी काय व्यक्त करतो, सहानुभूती व्यक्त करतो.
उद्धवजी, भुजबळ असं म्हणतायत,
आणि आणि म्हणून असं म्हटलं की हा लाडका आमदार ही किंवा लाडकी माणसं असा काही योजना सरकारची आहे का?
उद्धवजी भुजबळ असं म्हणतायत, जहां नहीं चैना वहां नहीं रहना.
वा नाही
ठाकरे साहेब,
साहित्यिक झालेत का
<laughs>
ठाकरे साहेब,
भुजबळ? साहित्यिक झालेत का?
काय झालेलं आहे की या सरकारची झाली दैना, त्याच्यामुळे ते तिकडे काही चैना मैना काही होणार नाहीये. तर वहा नहीं रहना हे त्यांचं योग्य आहे.
ठाकरे साहेब,
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, प्रश्न आहे उद्धवजी.
एक एक बाब एक बाब म्हणजे या अधिवेशनामध्ये गंभीर बाब बघायला मिळत आहे. दोन हजार तेवीस पर्यंत या पासेसवरती राजमुद्रा असायची, परंतु आता जे पासेस वितरित करण्यात आले प्रेसवाल्यांना किंवा सर्वांना, यातून राजमुद्रा गायब आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
हे सगळे आपल्या लोकशाहीचे म्हणा, संविधानाचे म्हणा आणि आपल्या कारभाराचे धिंडवडे निघतायत. मी काल ऐकलं की लोकसभेमधलं त्या संसद परिसरातलं बांगलादेशाचं युद्ध, त्यावेळेला त्या ज्या काही सह्या झाल्या होत्या तो फोटो सुद्धा उतरवला गेला. आता तो फोटो का उतरवला? हे आपल्या देशाचं शौर्य होतं ना ते. काही आपले सैनिक तिकडे शहीद झाले, त्याच्यानंतर आपल्या हिंदुस्थानने पाकिस्तानवरती तोंडी नव्हे तिकडे जमिनीवरती मिळवलेल्या त्या विजयाचं शौर्याचं प्रतीक होतं. तोंडी बोलणारे खूप आहेत, हम पाकिस्तान में घर घर में घुसकर मारेंगे, अरे मारेंगे कसले, जाकर केक खा के आते, पाकिस्तान में घुसेंगे और केक खा के आएंगे. पण तेव्हा पाकिस्तान म्हणजे आत्ताचा बांगलादेश जेव्हा पाकिस्तान होता तेव्हा पाकिस्तानात आपल्या हिंदुस्थानच्या फौजा इंदिराजींनी घुसवल्या होत्या आणि त्या घुसवून बांगलादेशाला वेगळं केलं होतं, स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं आणि पाकिस्तानावरती विजय मिळाला होता. त्या विजयाचं प्रतीक असलेला तो फोटो काढून तिकडे कोणाचा फोटो लावणार आहात? आणि ते जर का ही लाज लज्जा शरम जर का या सरकारला नसेल, या म्हणजे इथल्या काय तिथल्या काय, तर या राजमुद्रेचं काय? राजमुद्रा ही असलीच पाहिजे.
उद्धवजी, उद्धव साहेब.